गेली 2.5 वर्ष युती सरकारमध्ये मुख्यमंत्री पद एकनाथ शिंदे यांना मिळालं असलं तरी गृह खातं मात्र भाजपने आपल्याकडे कायम ठेवलं होतं. तसंच 2014 ते 19 या युती सरकारच्या कार्यकाळातही devendra fadnavis यांनी आपल्याकडेच मुख्यमंत्री पदासह गृह खातं ठेवलं होतं. आता मात्र महायुतीचं सरकार स्थापन करत असताना गृह खातं मित्र पक्षाकडे जाणार की भाजप आपल्याकडे कायम ठेवणार ते पाहावं लागेल. शिंदे गट हा गृह खात्यासाठी आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय, कारण कोणत्याही सरकारच्या मंत्रिमंडळात गृह खातं हे प्रशासकीय आणि राजकीय दृष्ट्या महत्वाचं खातं मानलं जातं. पण गृह खातं एवढं महत्वाचं का मानलं जातं आणि गृह खातं भाजपला का हवं आहे याबद्दल devendra fadnavis काय बोलले जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणूक निकालात भाजपला विक्रमी 132 जागांवर विजय मिळाल्यानं एकनाथ शिंदे यांच्याकडून राज्याचं मुख्यमंत्री पद भाजपच्या वाट्याला गेलं. मात्र मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात आम्हाला गृह आणि महसूल सारखी महत्वाची खाती मिळावी त्यासाठी एकनाथ शिंदे हे प्रयत्नशील असल्याचं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेल्या शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाट्याला नेमकी कोणती खाती येणार याबाबत चर्चा रंगत असतानाच आता भाजप नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी गृह खात्याविषयी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तुम्ही 2014 ला मुख्यमंत्री झाल्यापासून संधी मिळेल तेव्हा तुम्ही गृह खातं तुमच्याकडे ठेवलं आहे. आता एकनाथ शिंदेची ही गृह खात्याची मागणी आहे. हे खातं तुम्ही सोडणार नाही हे नक्की आहे का, असा प्रश्न एका वृत्तवाहिनीवरील मुलाखती दरम्यान devendra fadnavis यांना विचारण्यात आला होता. त्यावर भाष्य करताना फडणवीस म्हणाले की गृह विभाग आमच्याकडे असावा असं मत आहे. मागील काही वर्षात हे खातं सातत्यानं आमच्याकडे राहिलेलं आहे आणि गृह विभागाला केंद्रीय गृह मंत्रालयाशी सतत समन्वय साधावा लागतो, कारण राज्यात नक्षलवादाची समस्या आहे, मुंबई सारख्या आर्थिक राजधानी आहे. तसंच एकनाथ शिंदे आणि अजित पवार देखील केंद्राशी समन्वय साधू शकतात, कारण ते आमचे मित्र पक्षच आहेत. मात्र मी भाजपचा असल्यामुळे केंद्राशी समन्वय साधणं अधिक सोपं जाऊ शकतं, त्यामुळे हे खातं भाजपकडे राहावं असा माझा प्रयत्न आहे, असं म्हणत devendra fadnavis यांनी भाजप गृह खातं सोडणार नसल्याचे जणू संकेतच दिलेत. मंत्रिमंडळाच्या विस्तारात विभागीय आणि जातीय संतुलन साधण्याच्या महायुतीतील तिन्ही पक्षांचा प्रयत्न असेल. जुन्या मंत्र्यांचा पत्ता सरसकट कापला जाणार नाही, मात्र काही वेगळे चेहरे दिले जातील. भाजपला 20 ते 22, शिंदे सेनेला 12 ते 13 आणि अजित पवार गटाला 9 ते 10 मंत्री दिले जातील अशी शक्यता आहे. विस्तारात कोण कोणाचं समाधान करायचं हा प्रश्न तिन्ही पक्षांसमोर असेलच. महायुतीचं 2022 मध्ये सरकार आलं तेव्हापासूनच मंत्रिपदाची वाट पाहत असलेल्या शिंदे सेनेतील आमदारांना यावेळी संधी मिळणार का याबाबत उत्सुकता आहे. भाजपचा विचार करता प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे जर मंत्री झाले तर प्रदेशाध्यक्ष कोण होणार हा प्रश्न महत्वाचा असेल. 132 आमदार असलेल्या भाजपमध्ये मंत्रीपद देताना पक्ष नेतृत्व आणि मुख्यमंत्री फडणवीस यांची कसोटी लागणार आहे एवढं मात्र नक्की. पण गृह खातं एवढं महत्वाचं का मानलं जातं?
काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाबाबत भाजप श्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मान्य असेल असं जाहीर केलं होतं. पण या बदल्यात गृह खातं आपल्याला मिळावं असा शिंदे यांच्या शिवसेनेचा आग्रह असल्याचं आपल्याला समजलंय. मुख्यमंत्री पद भाजपकडे गेलं, आम्ही गृह खात्यासाठी निश्चित आग्रही असू असं शिवसेनेचे आमदार आणि प्रवक्ते संजय शिरसाट यांनी स्पष्ट केलं होतं. मुख्यमंत्री पदानंतर गृह खातं हे सर्वाधिक पॉवरफुल खातं म्हणजेच ताकदीचं खातं मानलं जातं. त्यामुळे मुख्यमंत्री शक्यतो गृह आणि त्यासोबत अर्थ खातंही आपल्या जवळ किंवा आपल्या विश्वासू सहकाऱ्यांकडे देणंच पसंत करतात. विशेषतः आघाडी सरकारमध्ये जिथे मित्र पक्षांसोबत सत्ता स्थापन करायची आहे, अशा वेळी गृह खातं मित्र पक्षाकडे सोपवणं धोक्याचं आणि राजकीय दृष्ट्या चुकीचा निर्णय ठरू शकतो असं जाणकार सांगतात. राज्याचं गृह खातं म्हणजे या अंतर्गत सर्व पोलीस यंत्रणा, गुप्तचर विभाग आणि सर्व तपास यंत्रणा काम करत असतात. यामुळे हे खातं प्रभावी तर मानलं जातं, पण राजकीय दृष्ट्याही अत्यंत महत्वाचं मानलं जातं. गृह खात्यामार्फत संबंधित मंत्र्याला राजकीय वचकही ठेवता येतो. मित्र पक्षांना हाताळणं असो वा विरोधी पक्षाच्या नेत्यांना राजकीय दृष्ट्या गृह खात्याची कमान आपल्याकडे राहील असा प्रयत्न सत्ताधारी पक्षाचा असतो. कोणत्याही मंत्रिमंडळात अर्थ खातं जसं निधी वाटप आणि विकास कामाचं आर्थिक नियोजन यासाठी प्रभावी ठरतं, तसंच गृह खातं हे राजकीय दृष्ट्या ताकदीचं मानलं जातं. म्हणूनच आतापर्यंतच्या आघाडी सरकारमध्येही अपवाद वगळता गृह खातं मित्र पक्षाकडे देण्यात आलेलं नाही. तसंच यामुळे साम दाम दंड भेदाचं राजकारणही केलं जाऊ शकतं. यामुळे मुख्यमंत्री ज्या पक्षाचा त्या पक्षाकडे सहसा गृह खातं कायम ठेवलं जातं, किंबहुना मुख्यमंत्री स्वतःकडेच हे खातं ठेवतात किंवा आपल्या विश्वासू सहकार्याकडे देणं पसंत करतात. राज्य सरकारमध्ये गृहमंत्री पद हे अत्यंत महत्वाचं समजलं जातं, त्यामुळे मुख्यमंत्री पद हे प्रामुख्याने आपल्याकडे ठेवतात. याला काही अपवाद आहेत, पण सध्या गृहमंत्री पद पुन्हा एकदा चर्चेत आलंय, कारण भाजपकडे मुख्यमंत्री गेले असताना शिंदे सेनेला गृहमंत्री पद हवं आहे. ज्यांच्याकडे गृहमंत्री पद असतो तो नेता संपूर्ण सरकारवर आपला कंट्रोल ठेवू शकतो. राज्याची संपूर्ण पोलीस यंत्रणा गृहमंत्र्यांच्या अखत्यारीत असते आणि ही यंत्रणा गृहमंत्र्यांच्या आदेशानुसार काम करत असते. पोलीस यंत्रणेद्वारे राजकारणात अनेक गोष्टी करता येतात. यात विरोधकांवर अंकुश ठेवण्याबरोबरच आपल्या पक्षातील नेत्यांसह मित्र पक्षांच्या नेत्यांनाही गृह मंत्रालयामार्फत कर्यात ठेवता येतं. राज्याच्या राजकारणात अनेकदा गृहमंत्री काय करू शकतो हे दिसून आलंय. अर्थात त्यासाठी गृहमंत्री तसा खमका लागतो. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पद जसं सांभाळलं त्याच स्टाईलनं जर त्यांनी गृहमंत्री पद त्यांच्याकडे गेलं तर ते भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकतात. यापूर्वीही अनेक राज्यात विविध सरकारच्या गृहमंत्र्यांवर किंवा गृह खात्यावर विरोधकांनी आपल्यावर पोलिसांमार्फत किंवा कॉल रेकॉर्डिंग मार्फत नजर ठेवली जात असल्याचे आरोप त्या त्या वेळेला केलेत. ताजं उदाहरण घ्यायचं झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनीही तत्कालीन फडणवीस सरकारच्या काळात अवैध पद्धतीनं फोन टॅपिंग केल्याचे आरोप केले होते.
मविआ सरकारमध्ये राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी devendra fadnavis सरकारनं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांदरम्यान काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचे फोन टॅप केल्याचा आरोप केला होता. अर्थात हे सर्व आरोप फडणवीस सरकारनं फेटाळून लावले होते. तर फेब्रुवारी 2020 मध्ये राज्य सरकारनं 2 वरिष्ठ अधिकाऱ्यांची समिती नेत्यांच्या फोन टॅपिंग प्रकरणाच्या चौकशी करण्यासाठी नेमली होती. आता गृह खातं मुख्यमंत्र्यांकडे नसेल तर काय होतं याचं उदाहरण म्हणजे महाविकास आघाडी सरकारचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात मात्र गृह खातं मित्र पक्षाकडे म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे होतं. 2022 मध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर तत्कालीन नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 13 आमदार एका रात्रीत मुंबईहून सुरतला रवाना झाले होते. या घटनेनंतर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री असूनही पोलीस विभागाकडून किंवा इंटेलिजन्स विभागाकडून हालचालींची माहिती किंवा त्याचा अंदाज कसा आला नाही यावरून प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. आता याचं कारण अर्थातच तुम्हाला समजलं असेल. आता गृहमंत्री पद हे मुख्यमंत्र्यांकडे असावं, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं सुद्धा हेच म्हणणं आहे. कारण त्यांनी आपल्या एका मुलाखतीत सांगितलं होतं, माझं ठाम मत आहे की कोणत्याही आघाड्यांच्या सरकारमध्ये वित्त आणि गृह खातं दोन्ही खाती मुख्यमंत्र्यांच्या गटाकडे असायला पाहिजेत. एकतर मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडे ठेवावीत किंवा आपल्या पक्षाकडे ठेवावीत. मित्र पक्ष किंवा दुसऱ्या पक्षाकडे देणं चुकीचं आहे याचा प्रत्यय आताही येतो. मी यापूर्वी अनेक राज्यांच्या सरकार स्थापनेत प्रभारी म्हणून काम केलंय. अपवाद वगळता असं कुठेही होत नाही किंवा याची खबरदारी घेतली जाते की गृह खातं मित्र पक्षाकडे दिलं जात नाही, असं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. केवळ माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणच नाही तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही नुकतंच यावर भाष्य केलंय. ते म्हणाले की एकनाथ शिंदे यांना गृहमंत्री पद हवंय कारण त्यांना यंत्रणा हातात हवीय. भविष्यात याच यंत्रणेचा वापर करून ते भाजपच्या अंगावर धावून जाऊ शकतात. मुख्यमंत्री गृह खाता आपल्या जवळ ठेवत असतात. यापूर्वी त्यांच्याशी आम्ही जेव्हा जेव्हा चर्चा केली आहे त्यावेळी आम्हाला सांगण्यात आलं होतं की उद्धव ठाकरे यांनी गृह खातं हे मित्र पक्षाकडे देण्याची चूक करू नये. आमचंही तेच म्हणणं होतं. गृह खातं आणि विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात संवेदनशील विषय होते आणि यामुळेच आमचं सरकार पडलं, असं संजय राऊत म्हणाले. आता एका गृह खात्याच्या अभावामुळे एका रात्रीत सरकार पडू शकतं या घटनांमुळे लक्षात येतं. त्यामुळेच भाजप गृह खात्यासाठी आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय आणि एकनाथ शिंदे सुद्धा आपला हट्ट सोडायला तयार नाहीत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कोणाकडे जाणार गृह खातं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.